राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा अडचणीत. कोकाटे मंत्रालयात घेणार अजित पवारांची भेट. सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटे अडचणीत. महसूल मंत्र्यांविरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. महसूल अधिकारी कर्मचारी वर्गात मोठा असंतोष. महसूल मंत्र्यांच्या धडाकेबाज घोषणांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण. पुणे पुस्तक महोत्सवाला मंत्री आशिष शेलारांची भेट. पुण्यात वाचन चळवळ जिवंत ठेवण्याचं काम पुस्तक महोत्सवात केल्याचं शेलारांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेची आज पुन्हा बैठक. मुंबई महापालिका निवडणुकीच्या युतीबाबत ही बैठक. राज ठाकरेसोबतच्या युतीवर चर्चा होण्याची शक्यता. एम के मढवी यांच्यासह अनेकांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना बळकट आहे, लोकांना फक्त विश्वास हवा. शिवसेनेने फक्त विकासाचं राजकारण केलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. तुषार कामटेंनी अजित पवारांची घेतली भेट. दोन्ही राष्ट्रवादीने पिंपरी चिंचवड पालिकेत एकत्र लढावं. पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचे शरद पवारांचे शहराध्यक्ष तुषार कामटेंचं वक्तव्य. महापालिकेच्या निवडणुकीत वंचित आणि काँग्रेसचं जुळलं. मुंबई वगळता उर्वरित अठ्ठावीस महापालिका निवडणुकीत मनोमिलन. वंचितसोबत काँग्रेसचा जागा वाटपबाबतचा फॉर्म्युला लवकरच ठरणार. महायुतीच्या पहिल्याच फेरीत एकशे बेचाळीस जागांचा तिढा सुटला. शिवसेनेला सुमारे बावन्न तर भाजपच्या वाट्यास नव्वद जागा. महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर शिवसेनेत पदाधिकारी कामाला लागले. जळगावात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. पंच्याहत्तर जागांसाठी अडीचशेहून अधिक इच्छुक उमेदवार मुलाखतीसाठी हजर.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.